ओम नमः शिवाय, हरिओम, नमस्कार. मी पंडित विद्यानंद शास्त्री, trimbakeshwar तीर्थक्षेत्रमधून. trimbakeshwar कुठे आहे ते माहिती आहे का आपल्याला? नाही. पहिले आपण हे बघू. trimbakeshwar हे नाशिक जिल्ह्याच्या अंतर्गत एक ज्योतिर्लिंग आहे. त्याला आद्य म्हणजे स्वयंभू ज्योतिर्लिंग म्हटलं जातं. त्र्यंबकेश्वरमध्ये मी आता आज का आलोय बोलायला, तर kaalsarp पूजनबद्दल बोलायला इथं आलो आहे मी. त्याचं निवारण काय आहे? आता kaalsarp आला म्हटलं का आपल्याला पैशांचा त्रास, संतांचा त्रास, लग्नात अडथळे येणं, त्यानंतर आजार होणं, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर नक्की करायचं कसं, अ, कुठे करायचं, कोणाला दाखवायचं, माहीत कसं काय पडणार, हे खूप सारे प्रश्न पडतात का नाही आपल्याला? मग हे प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी इथे आहे. पहिली गोष्ट म्हणजे kaalsarp कसा होतो? तुमच्या पत्रिकेत जर राहू केतू याच्या आतमध्ये बाकीचे ग्रह आले किंवा राहू चुकीच्या स्थानी बसला तर kaalsarp आहे, हे लक्षात घ्या. आता जर kaalsarp आला तर कालसर्पाचं निवारण कुठं होतं? तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांना हे जे नंबर खाली दिलेला आहे या नंबरमध्ये कॉल करून जास्ती माहिती भेटू शकते. त्यात मीच भेटेल तुम्हाला. तुम्हाला जे पण माहिती व्हॉट्सअप करून तुम्ही पुढ- पुढची माहिती घेऊ शकता. ठीक. त्यानंतर आता kaalsarp करण्यासाठी तुम्हाला trimbakeshwar नाशिकमध्ये यावं लागेल, पहिली गोष्ट. त्यानंतर कालसर्पाची पूजा नक्की असते काय? तर तुम्ही इथं आलात, त्यानंतर तुम्हाला कपडे दिले जातात, तर तुम्ही विकत घ्यायचे असतात. दोन अडीचशे तीनशेपर्यंत भेटेल ते मार्केटमध्ये. ते विकत घ्यायचे, ते घालायचे, तेच कपडे पूजेनंतर सोडायचे असतात. पहिले आले का कुंडामध्ये स्नान करायचं, त्यानंतर आपण पूजनला बसतो. पूजनला बसले असता गणपतीचं पूजन म्हणा, पुण्याहवाचन म्हणा, कुलदैवताचं पूजन म्हणा, पितरांचं तर्पण मार्जन म्हणा, त्यानंतर नऊ चांदीचे नाग, मनसा देवी आणि राहू केतू हे दोन ग्रहांची चांदीची मूर्ती असते, त्यांना आपण ठेवून त्यांच्यावर अभिषेक करतो, प्राणप्रतिष्ठा करतो, राजोपचार, पंचोपचार, अंग आवरण अर्चनी पूजन करतो, म्हणजेच कालसर्पाचं प्रभू पूजन करतो. त्यानंतर आपल्या घरी सदा सर्वदा सुखशांती असावी व ग्रहांची कुदृष्टी नको म्हणून आपण नवग्रह शांती सुद्धा करतो. ते झाले असता पुढे जाऊन आपण देवाधिदेव महादेवाचा पूजन करणार. त्यानंतर होम, हवन, आरती आणि कुंडस्नान ही अशी पूर्ण विधी आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागणार? पहिले तर जे नंबर खाली दिला आहे त्या नंबरला तुम्हाला कॉल करावा लागणार. त्यात तुम्हाला बाकीची माहिती पण भेटणार किंवा पुढे अजून खूप सारे व्हिडिओ तुम्हाला भेटतील बघण्यासाठी. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून पण बघू शकतात. आणि तुम्हाला त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे trimbakeshwar या क्षेत्रात यावं लागणार. बाकीची माहिती पुढच्या व्हिडिओत. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे शेअर करा ज्यांना पण गरज असेल. आपल्याकडे फ्री कन्सल्टेशन सुद्धा आहे. जर तुमच्या पत्रिकेत आहे kaalsarp की नाही हे बघायचं असेल ना, तर खाली नंबरला कॉल करा, तुम्हाला फ्री कन्सल्टेशन दिला जाईल.